कर्जत तालुका शिवसेनेची बैठक आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बाळासाहेब भवन कर्जत येथे बैठक पार पडली. या बैठकीत तालुका प्रमुख संभाजी जगताप आणि जिल्हा प्रमुख संतोष भोईर यांनी निवडणुकीच्या नियोजनासंदर्भात सूचना दिल्या. आमदार महेंद्र थोरवे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते काम करत आहेत. लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातून मिळेल याची खात्री कार्यकर्त्यांना करून दिली. यापुढे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे अशा सूचना आमदार महेंद्र थोरवे यांनी केल्या. या बैठकीला जिल्हा सल्लागार गजूभाई वागेश्वर, उपजिल्हा प्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हणे, तालुका संघटक सुनील रसाळ, तालुका समन्वयक रमेश मते, युवा सेना जिल्हा प्रमुख जयेंद्र देशमुख, युवा सेना तालुका प्रमुख अमर मिसाळ, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख तसेच जिल्हा परिषद विभागातील आणि कर्जत शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या बैठकीत शिवसेना रायगड जिल्हा सचिवपदी रत्नाकर कोळंबे आणि संतोष भोईर यांची रायगड जिल्हा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.